मी या कंपनीमध्ये माझं नाव बाळकृष्ण वासुदेव पाटील, राहणार कंडारी, तालुका नांदुरा, जिल्हा बुलढाणा. या कंपनीमध्ये मी व्हिजिट देण्यासाठी 1998 साली आलो आणि मी इथले काही डेमॉन्स्ट्रेशन प्लॉट पाहिले. काही फळबागाचे होते, काही केळीचे होते, काही रस्त्यानं हे जे तुम्ही नारळाचे झाडं असतील, अजून कोणते झाडं असतील, या प्रत्येक झाडाला मी ड्रीप पाहिलं आणि याचं चैतन्य पाहिलं, याच्या पानाचं, याची कांती पाहिली आणि मग माझ्या डोक्यात प्रकाशच पडला की जेव्हा आपल्या डोक्यात जो भ्रम आहे की आपल्याला भरपूर पाणी आहे आणि भरपूर पाणी असल्या ज्या ज्या शेतकऱ्याकडे आहे त्याला कशाची गरज आहे, त्याला ड्रीपची गरजच नाही.
गरज नाही.
हां, हे अशी चुकीचा समज माझा झाला.
चुकीचा समज होता.
पण ज्या दिवशी मी इथे आलो आणि त्या दिवशी योगायोगाने KB पाटलाचं चर्चासत्र होतं. ते KB पाटलांनी सांगितलं, मी असं माझं म्हणजे मी माझा प्रश्न विचारला त्यांना की सर, माझ्याकडे भरपूर पाणी आहे आणि केळीचं पीक आहे, त्याच्यामुळे पाणी भरपूर आहे आणि केळीला भरपूर पाणी पाहिजे. तर माझा समज आहे बा की जास्त पाण्यावाल्याला ते ड्रीपची आवश्यकता नाही. त्यांनी एक फार चांगलं उदाहरण दिलं की म्हणे हे पहा, झाड हे सजीव आहे आणि सजीवाले दररोजचं अन्न लागते. झाडाले डायरेक्ट जरी अन्न खात नसेल तरी ते पाण्याद्वारे अन्न घेते आणि म्हणून मग त्या झाडाची वय आणि हवामान या दोन गोष्टीवर पाणी किती पाहिजे झाडाले हे महत्त्वाचं आहे. त्यांनी मग मला एक उदाहरण सांगितलं किंवा समजा तुम्ही रोज जेवण करता, सकाळी 3 पोळ्या जेवता, दुपारी 4 पोळ्या जेवता, संध्याकाळी 3 पोळ्या जेवता. आणि समजा तुम्हाला दिवसभर उपाशी ठेवलं आणि एकूण 10 पोळ्या जे जेवता तुम्ही तेवढा आहार जर तुमच्या ताटात वाढला तर एका वेळेस तर तुम्ही किती जेवसाल?
एकाच वेळेला नाही जमणार.
मग मी म्हटलं 4 जेवत असतो तर 5 जेवतो, पोट थोडे मोठं होते.
चार पाच पाच बाय
मग ते म्हणत हाच मुद्दा महत्त्वाचा आहे की त्याले त्याच्या गरजेनुसार आपल्याला किती पाणी पाहिजे हां त्याला तेवढंच घेऊन तो राहिलं.
तेवढं तो घेईन.
तुम्ही समजा त्याला बोलता येत नाही, तुम्ही जर अति पाणी दिलं त्याले, जास्त पाणी दिलं, त्याची तब्येत बिघडून जाईल. हां, त्याचे रूट झोन काम करणार नाही, त्याची वाढीवर परिणाम होईल. हे असे बरेच बारकावे त्यांनी सांगितले. आणि त्याच्यानंतर सांगतो मी साहेब तुम्हाला, मी 98मध्येच 20 एकराचं ड्रीप केलं.
मला वादळ वारा खूप इकॉनॉमिकल त्याला म्हणतात.
आमच्या गावात 100 एकराचं ड्रीप केलं मी एका एका झटक्यात.
जसं आपल्या शेतीमध्ये काय की वादळाचं जास्त तीव्रतेचे वादळ आणि तुमचं TDP समजा 750 किलोमीटर प्रवास जर वारा वाढला तर तुमची टीडी 700, तर तो 20 पासून येतो.
आता आमचं गाव कंडारी, त्या गावात जवळजवळ 1500 एकर जमीन आहे, 1500 एकर ड्रीप आहे. आणि गावाची प्रगती जे झाली तर खरं म्हणजे
10, 20
या ठिबकमुळे आणि भंवरलालजी जैनमुळे हा खूप महत्त्वाचा विषय आहे तो, की या व्यक्तीनं सगळ्या शेतकऱ्यावर उपकार केले की पाणी थेंबानं आणि उत्पन्न जोमानं.
अलर्ट देतो, मेसेज देतो मोबाईल की बुवा
दुपटीने.
हा, उत्पन्न दुपट्यानं.
हम्म.
कोणती मॉइश्चर सर्व एकत्र येतात.
हां हां खूप. आणि असं काही नाही, प्रत्येक पिकाले तुम्ही म्हणजे फळभाज्या घ्या, पालेभाज्या घ्या, फळझाडं घ्या.
मॉइश्चर मीटर पण आहे, खरं रेन गेज पण आहे.
हम्म.
म्हणजे आम्ही तर आमच्याकडे जे सोयाबीनसारखं पीक आहे त्याला पण ड्रीप असतं, त्याचे रिझल्ट आहेत.
हो.
म्हणजे सोयाबीनला ड्रीप आहे.
सोयाबीनला ड्रिप करता तुम्ही? क्या बात.
आता यावर्षी मला 12 क्विंटल सोयाबीन आहे.
बापरे,
हम्म.
हां, म्हणजे हे जे शेतकरी 4 वर आणि 5 वर थांबतात की नाही, त्या चुका काय होतात की पाणी
सांग रे गड्या.
पेरता कसं तुम्ही?
हे बा, हां,
पेरता कसं?
मकाची कशी लागवड करतात पट्टा पद्धत,
हां, पत्ता
हां, असं काय?
तशीच लागवड करतात सोयाबीन.
सोयाबीनची.
जशी जशी मक्याची लागवड आपण करतो पट्टा पद्धत, त्याच पद्धतीनं आम्ही सोयाबीनची लागवड करतो. आणि त्याले आंतरमशागत संपली की ड्रीप टाकून देतो. म्हणजे ज्या दिवशी पाण्याची गरज असेल त्या दिवशी तुम्ही पाणी चालू करा.
त्याचीच तुला.
आता रात्री रात्री वीज नाही,
हां.
शेतकरी जाऊ शकते का पाणी द्यायला? भिजू शकते का?
नाही, शक्यच नाही.
माझ्याकडे 100 एकर शेती आहे, 100 एकर बागायती करू शकते का? किती पाणी असलं तर मजूर मिळतात का?
नाही मिळत.
मग हे फक्त हा जो माझा उद्देश सफल झाला, इतकं मोठं बागायती क्षेत्र झालं, हे फक्त ठिबकची जादू आहे. ठिबक म्हणजे मी त्याला आमच्या शेतकरी भाषेत सगळ्या शेतकऱ्याला सांगतो की ठिबक हे एक जादू आहे, प्रामाणिक आहे. प्रत्येक झाडाले सारखं पाणी देणारी यंत्रणा आहे, सारख्या दाबावर चालणारी यंत्रणा आहे. ॲटो शूज आले, विहिरीत तर पाणी पाहायचं कामच नाही, विहिरा आटत नाही. त्याच्यामुळे ज्यावेळेस लाईन येईल त्यावेळेस तुम्ही फक्त तुमची कुठे पाणी लावायचं, किती वेळ लावायचं ते तुम्ही ठरवा आणि त्या त्या पद्धतीनं तुम्ही पाणी द्या.
ते तुम्ही
आणि निश्चितच उत्पन्नात बदल होते ना, फरक पडते. कारण पावसाळाही म्हटलं तर सारखा आपल्या मनासारखा पाऊस नाही पडत ना, कधी कधी खंड पडते, कधी जास्त खंड पडते.
नाही.
त्यावेळेस मग तुमच्या जो काय पर्याय, हा पाणी देतो देतो म्हणता म्हणता तर पंधरवाडा निघून जाते आणि जेवढं नुकसान व्हायचं तेवढं होऊन जाते. म्हणून प्रत्येक शेतकऱ्यानं ड्रीप केलं पाहिजे. आता बऱ्याच भाग आमच्या विदर्भातला, आम्ही तुमच्या जळगावला लागून आहे बुलढाण्यात, आम्ही बरे आहो, म्हणजे तुमचं अनुकरण करून आमच्या भागात तरी बरं आहे.
हम्म.
पण पुढे जर गेले तुम्ही अकोला वगैरे तर स्प्रिंकलर वापरणारे शेतकरी आहे, पण अजून ड्रीप केलं नाही.
कोरडवाहूच आहे सर्व. कोरडवाहू. नाही वापरत नाही.
पाणी खूप आहे, पण शेतकऱ्याचं त्याच्या प्रतिक्रिया विचारला, पाणी खूप आहे, काही
ऐकत नाही.
पण कोण केलं?
ठिबकच नाही केलं. मग अजूनही त्याचं नॉलेज नाही लोकांना ठिबक. म्हणजे कसं आहे की हे जे एक महिन्याचं हे व्हिजिटचं सत्र तुम्ही ठेवलं, एक महिनाभर शेतकऱ्यांना प्रत्यक्ष पहा, त्यांची सेवा केली, प्रत्येक ठिकाणी तुमचे एम्प्लॉईज उभे आहेत, येणाराची व्यवस्था आहे, जाणाराची व्यवस्था आहे, इथे जेवणाची व्यवस्था आहे, प्रत्येक व्यक्ती त्या त्या प्लॉटचं मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी आहे, प्रत्येकाच्या.